जालना तालुक्यातील नाव्हा येथे संत पुंजाराम महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित त्रिदिनीय पारायण सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी पंचक्रोशीतील भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मी उठलो. त्याच्यात त्यांनी आपल्या चतुर्वेदीनं वक्रतुंड महाकाय कोट सूर्यकोटी सुमुखस्य कदंतस्य आपलं वैदिक मंत्र पडले. मी उठलो, मी सुरुवात केली. अव्वल कलमे तय्यब ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह. ते म्हणे, आपको भी आता है कि मेरा तू लेता तेरा मेरे को नहीं लेने देता, ये कहाँ का न्याय है? अरे भाषा सगळ्याची आहे, सगळ्याचा हक्क आहे, सगळ्यांना सगळ्या भाषा शिकायला पाहिजे, प्रेमानं राहायला पाहिजे, विनाकारण वेळ गमावल्यापेक्षा चांगलं घ्यायला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. मग ते मला दोन शब्द बोलायला लावले. त्याच्यात लिहिलं होतं, नफरत को मिटाओ देश को बचाओ. द्वेष भलता वाढला. मग मी सांगितलं, देखो मेरे भाईजान, खुदा ने खुद आप सबको भेजा है, खुदा ने खुद आप सबको खाली भेजा नहीं तो जो भेजा जानवरों के पास नहीं वो आपको दिया है. भेजा भेजा और भेजा. भेजा म्हणजे पाठवलं आणि भेजा म्हणजे दिमाग, बुद्धी. ही बुद्धी देवानं तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला इथं थुकू नाही, पुढे देव आहे. कीर्तनात कसं बसावं हे कळतं, कसं बोलावं हे या देहात आहे, हे शिकून घेतलं जातं या देहात. इतर देहात या गोष्टी, इतर देहात काय कळतं त्या बिचाऱ्याला. एक परवाला ग्रस्त भेटले, खूप शिकले सवरले. ते म्हणे आम्ही लग्नात बामण बिमन बोलावीत नाही. तुका म्हणे ऐसे दोतोंडी जग, अज्ञानी लोक आहेत बिचारे, त्यांच्याकडे पाहू नये. आणि ते खरं म्हणजे आत्म्याच्या दृष्टीत नाहीच. कनत कुसत का होईना म्हणा ना, व्हायचं काय? तुम्ही ज्या गावात राहता ते गाव माझं म्हणता, खरंच माझं आहे. मला भेदिक भजनं येतात बरं. मी परमहंस मठावरचा कुत्रा पण आहे, ती पण मला येतं थोडंफार, असं समजू नका तुम्ही. परवाला एक साहेब भेटले, ते म्हणे महाराज हे कसं कसं केलं, मी विश्व उभं केलं, खूप दुर्डी घेऊन आलो होतो आम्ही, इथे शिक्षण घेतलं, तहसीलदार झालो, हा बंगला स्वतःच बांधला, त्याचा बाप म्या पाहिला आणि त्याचं होतं तुम्हाला माहिती, मा बाप किती मूर्ख होता. काही मिळाला मेळ, काय बोलते लोक. मी तुला तहसीलदार होण्याची अक्कल आहे गड्या, पण काय बोलावं याची दिली अजून.
काय अवघडच आहे ना आता. बरं तर बरं, नाही तर गोळ्या खायची भीती तिकडं. आणि ती माय तोंडावर हात फिरवी, तिला भोळं भावडं म्हणीत जाऊ तर. अरे साक्षात वैष्णव देवी कोणती असेल तर तुमची आई आहे, आई आहे, आई आहे.